100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करत तुफान फटकेबाजी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आठवतो. पण आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची आवश्यकता पडली नाही, असं म्हणत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. आम्हाला परिस्थितीनुसार नाटक किंवा सिनेमाचं अनुसरण होतं असतं. जसं मुख्यमंत्र्यांच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आठवतो. आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतोय हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही, असा अप्रत्यक्षपणे खोचक टोला फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. आपल्याकडे तिसरी घंटा वाजली की नाटक सुरू होते. आमच्याकडे आचारसंहितेची तिसरी घंटा वाजली की आम्ही तयारीला लागतो. पण चांगल्या तालमी केल्या की प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटके केली त्यांना लोक घरी बसवतात. 2019 साली कट्यार पाठीत घुसली हा प्रयोग झाला. मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आता होती गेली कुठे. त्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग चालूच असतात, असंही फडणवीस म्हणाले. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंवर बोलताना काय म्हणाले ते तुम्ही सुद्धा ऐका.
खरं म्हणजे आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं. जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही. पण घंटा वाजली की आम्ही आपली पोझिशन घेतो. पण एक गोष्ट आहे, चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात. म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काय जात नाही, पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे? त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात.